AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ 39 वर्षात पदार्पण करत असताना मंडळाने आतापर्यंत राबवलेले अनेक नवनवीन उपक्रम, त्यामध्ये ग्रामपंचायतीचे सफाई कर्मचारी, नारायण गावातील आणि परिसरातील डॉक्टर वर्ग, शिक्षक वर्ग, पत्रकार बंधू, माजी सैनिक वर्ग, व्यापारी बंधू, शेतकरी वर्ग या सर्वांना नवरात्रीच्या मानाच्या आरत्या दिलेल्या असून याही वर्षी समाजातून दुर्लभ राहिलेला एक आपला समाजाचा घटक म्हणजेच तृतीयपंथी समाज यांना देवीच्या तिसऱ्या माळीची मानाची आरती मंडळाने दिली. हाही वर्ग एक समाजाचा घटक आहे आणि त्यांनाही समाज प्रवाहात आणण्यासाठी केलेला छोटासा प्रयत्न आज आदर्शवत ठरत आहे. मंडळाने आतापर्यंत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले असून त्यामध्ये महाआरोग्य शिबिर असो, रक्तदान शिबिर असो, कोविड काळात केलेली अन्नछत्र असो किंवा आर्थिक मदत असो, या सर्व गोष्टींमध्ये मंडळाने सिंहाचा वाटा उचललेला आहे. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
खूप छान वाटलं. आमचा खूप म्हणजे आमच्या समाजाला, समाजातली कुठलीही व्यक्तीला जर मान सन्मान मिळतो समाजाकडून तर मन भरभरून येतं आणि सगळेजण असं भाऊ, आई, वडिलांसारखं सपोर्ट करतात, साथ देतात. अशा ठिकाणी आवर्जून बोलवतात तर खरंच वाटतं की आम्ही खरंच शक्तिस्वरूप आहोत आणि आमचं काम आम्ही तसं करतच आहोत, सगळ्यांना आशीर्वाद देत आहोत. कधी संकटकाळी कुठलाही समाजाला संकटकाळ पडतो तर आमचे लोक सगळ्यात आधी पुढे असतात. आमचे जे गुरुवर्य आहेत, आमचे जे पुण्या शहराचे मालक आहेत रंजिता नायकजी, हे सुद्धा सगळ्या गोष्टींसाठी लोकांना, समाजांना दान करण्यासाठी दवाखान्यात कोरोनासारख्या काळात त्यांनी ससूनसारख्या हॉस्पिटलमध्ये दान केलं. समाजाच्या सगळ्या कार्यामध्ये ते आवर्जून पुढाकार घेतात आणि त्यांचेच आम्ही शिष्य आहोत. आम्ही त्यांचे इथं राहायला आहे जुन्नर. आम्ही आमच्या गुरु राहत होत्या इथं, त्यांचं आताच निधन झालं मार्च महिन्यामध्ये 3-4 तारखेला. तर आम्ही आहोत आता इथं गावाच्या भल्यासाठी, गावाला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्यातलेच आम्ही एक आहोत हे आम्हाला इथं बोलून खूप आम्हाला बरं वाटलं खरंच.
खरं तर तृतीयपंथ म्हणण्यापेक्षा हे माझ्या बहिणीत आपल्या पलंगोत्सवाच्या समितीच्या निमित्ताने त्या दिवशी त्यांना आपण निमंत्रित केलं होतं, त्यावेळी ताई आल्या होत्या या ठिकाणी. माझे यांच्याबरोबर कित्येक बरेच वर्षापासूनचे संबंध आहेत. आपली जशी बहीण आहे तशी मी यांना बहीण मानतो आहे आणि मग आपल्या बहिणीला अशा सणासुदीला बोलवलं पाहिजे, त्यांचा पण योग्य अशा पद्धतीने त्यांचा सन्मान केला पाहिजे, ही एक माझ्या मनात सातत्याने कल्पना असायची. यावर्षी आमचा अभिषेकाचा, आमचा ओंकार असेल, त्यांच्या एक डोक्यात आलं की आपल्याला या ताईंना बोलवायचं आणि म्हणून त्या दिवशी त्यांनी ताईंची डायरेक्ट संपर्क झाला. माझ्या अगोदर त्यांची ताईंची संपर्क झाला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला बोलवलं पाहिजे आणि मग ताईंनीसुद्धा एका मिनिटात आम्हाला होकार दिला की आम्ही या गोष्टीसाठी येऊ म्हणून.
खरं तर समाज आपण फक्त महिला आणि पुरुष असाच फक्त धरला जातो, मग तृतीयपंथी नाहीत का आपल्यामध्ये? तर ते सुद्धा आहेत. प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला वनवासाला जायला निघाली त्यावेळी आपण बघितलं की त्यांनी सगळे माता आणि भगिनी बोलले आणि त्यावेळेला यांच्याशी बोलले, त्यावेळी सगळे रुसले होते. त्यावेळी भगवंताला पुन्हा मागे यावं लागलं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.